आयुर्वेद चिकित्सालय आणि पंचकर्म केंद्र, शरीरशुद्धीसाठी ऋतुशोधन, वमन आणि विरेचन. आजच संपर्क साधा डॉक्टर योगेश कोडकर, MD panchakarma, Ayurveda चिकित्सालय आणि पंचकर्म केंद्र, सिद्धिविनायक अपार्टमेंट, शिवाजीनगर, कुडाळ, सिंधुदुर्ग. संपर्क 9850827442 आणि 9764808592. वेळ संध्याकाळी 3 ते 7 वाजेपर्यंत. कणकवली तालुक्यातील करंजे बौद्धवाडी येथील सुनील जाधव यांच्या घरापासून ते सार्वजनिक विहिरीपर्यंत नवीन करण्यात आलेली पायवाट निकृष्ट दर्जाची झाली असल्याचा आरोप ग्रामपंचायत सदस्य सायली कदम यांनी केलाय. यावेळी ग्रामस्थांनी स्वतः माजी जिल्हा बँक अध्यक्ष सतीश सावंत यांना बोलून आपली कैफियत सावंत यांच्याकडे मांडली.
तर इथे पाणी साचणार होतं म्हणून आम्ही बोललो कॉन्क्रीट टाका.
किती?
रुंदी त्यांच्या मनात काहीतरी 2 मीटर 2.5
2 फुट आधी बस. 2 मीटर. 2.5 मीटर.
मधलो गॅप राहिलो रे इतकं.
समजा ही पायवाट त्या ह्याच्याकडून नाही अजून
ह्याची MB झाली.
नाही, पण गेले ते मापा घेऊन गेले.
केलेली नाही. अजूनपर्यंत ना मापा घेऊन गेले.
मापा घेऊन गेले, पण आम्ही सांगा तुम्ही या करू नका, पूर्ण करू नका, चालल्या कामाचं
साहेब, सुरुवातीचे त्या वाटेने सुरुवात करायला पाहिजे होती, एकीकडे आधी करायला गेली.
सगळं सुरुवात सुरुवात करून.
6 इंचाचं कॉन्क्रीट आहे याच्यावर. चिऱ्यावर हे बघा, हे पहिलं सुरुवातीचं चिरो
ते बघा,
पाय वाट.
दुसरी गोष्ट काय आहे, हे कॉन्क्रीट केल्यानंतर ह्याच्यावरती ऑइल टाकली होती, आता ती साफ केली.
आणि
हा.
पट्टी मारल्यामुळं बाहेरून 6 इंचाचा कॉन्क्रीट दिसता,
हा, वाटता.
हा.
हा, 6 इंचाचा
पण ऍक्च्युली बाहेरून 6 इंच नाही
नाही, पट्टी
नाही. हा,
तर आतमध्ये चिरो असं होत.
मारल्यामुळे.
पट्टी मारून जरासं वाढवल्याने आणि जाडी दाखवले. वर ऍक्च्युली कॉन्क्रीट 2 इंचाच होता.
दाखवले.
गाडीमध्ये 6 इंच.
हे बघा, हे बघा, इथून ते त्यांच्या दाखवलं. ह्या एवढा ह्या चिऱ्याच्या वरती ह्या फक्त एवढा कॉन्क्रीट आहे याच्यावर.
2 इंचाचा कॉन्क्रीट एवढं 2 इंचाचा. ठीक आहे. ह्यो ह्यो दगड दिसतात चिऱ्याचे.
किती आहे लांबी?
पूर्ण या गॅप मध्ये तर पूर्ण हे चिरत गेलेले.
पायवाट जुनीच आहे ना. हे सगळे
त्यांनी काय केलं नाही माहिती हा, मागच्या वेळी त्यांनी मोजत्या वेळी कसं मोजलं आणि इथून घेतल्याने सेंटर घेतल्याने बरोबर इथला हे तुमचा वाढीव काम झाला म्हणून त्या लोकांनी सांगितलं. हो, जुनी
इथं पायवाट जुनीच, नवीन
जुनी जुनीच पायवाट.
आम्ही तेच बोलतो,
पायवाट.
हो, जुनी पायवाटा
हो, तो एस्टिमेट करताना केलेला होता ना.
पण ते कडुलकर मनाने इलेले ना साहेब, कोणतरी इलेले ना सर्वेसाठी इलेले, त्यांनी सांगितलं नाही एवढाच काम एकदम परफेक्टली झालेला, व्यवस्थित आणि सुंदर, म्हणजे असा काम काही झाला ना
झाला.
झाला ना माझ्या काय.
असा ह्या स्वरूपात त्यांनी सांगितलं.
मी एवढी कामं केली तर आतापर्यंत एवढी कामं अशी फॉल्ट.
एक पण असा फॉल्ट नाही. आता एवढी कामं काय तुम्ही मला काय समजवणार? मी तुम्हाला सांगतो.
साहेब, तिथेच फक्त त्याने ते वाढले आहेत ना, तिथेच थोडंसं 5 इंच वाढलेला.
आणि हे बघा साहेब, इकडे ही उंची होती बघा, याला फक्त ना त्यांनी साहेब
ह्या बाजूला पण तसाच.
ही सगळी
आता बघूच असलो चिरून गेलं तर आता सुद्धा बाहेर चिरून दिसतात आणल्यावर.
आणि फक्त इथे एवढा कॉन्क्रीट फक्त ओतलं
पूर्ण भिंत चिरे, त्याका बाहेरून फक्त सिमेंटचं ह्या केली, पट्टी लावली.
भिंत चिऱ्याचीच भिंत आहे. फक्त 2 इंच टाकलं.
हो,
2 इंच, 4 इंच, 2 इंच जास्त नाही.
ते सांगतो 4 इंच टाकला.
त्यांना बाहेरनं पट्टी मारून त्या पुरा कॉन्क्रीट टाकला.
कॉन्क्रीट झालं, त्यामुळे ती कॉन्क्रीटची वॉल झाली.
कॉन्क्रीट टाकला ह्या त्यांचा.
हे पुरावे होय आमच्याकडे.
ऐकला आणि एवढं पॅकेट ठेवला आणि मला काय सांगितलं, चिरे लावतो, चिरे लावलीच नाही.
इथं जेव्हा आलं ना तेव्हा मी बंद केलेलं त्याचं काम.
आणि हे भांडून भांडून ह्या केलं, मातीवरच टाकले.
मातीवर मातीवरच टाकलं.
हे बघा, एवढा रस्ता हे वाढून देणारा होता रस्ता इकडे, हे भांडून म्हणजे ह्यांनी क्लेश करायचा निर्माण होता इथे.
हे वाढून वाढून घेतलेलं हे भांड
हे बघा,
हे आता बघा,
आणि तो वेस्टेज माल आम्ही टाकून देतो म्हणून सांगितलं आणि तोच माल वापरला.
हे बघा,
ही उंची 4 फुट 4.
काही बोललेच नाही.
इकडून तर 2 इंचाचाच टाकून त्यांनी काम करावं.
त्याच्यावर लेखी तक्रार होती माका.
ही आमची जी पायवाट त्यांनी त्या एस्टिमेटप्रमाणे केलेलीच नाही आहे. त्याशिवाय माल पण एकदम खराब वापरलेला आहे. कॉन्क्रिटीकरणासाठी जो माल वापरतात तो त्यांनी एकदम निकृष्ट निकृष्ट दर्जाचा वापरलेला आहे. आणि आम्हाला त्यांनी सुरुवातीला सांगितलं 4 इंच, आम्ही 6 इंचाला आम्हाला हे माहीतच नव्हतं 6 इंचाचं आहे. ते आम्हाला सांगत होते की 4 इंचाचं आहे, 4 इंचाचं आहे. मग आम्ही काय म्हणतो, निदान 4 इंचाचं तरी टाका. जेव्हा आम्ही एस्टिमेट मागून घेतलं तेव्हा आम्हाला कळलं की इथे 6 इंचाचं कॉन्क्रीट आहे आणि ते आम्हाला सुरुवातीपासून 4 इंचाचंच सांगत होते. पण तसं पण तेवढं पण त्यांनी केलं नाही. 1-2 इंचाचं घालून ते त्याच्यावर म्हणजे काम पूर्ण करत होते. ते आम्ही मागे लागून लागून हे त्यांच्याकडून काम करून घेतलं आहे. आणि उर्वरित जे पुढची पायवाट आहे 25 मीटर, 125 मीटरची, ती त्यांनी म्हणजे चिऱ्याची राहिलेली ती त्यांनी केलेलीच नाही आहे. फक्त झालेली पायवाट त्याच्यावरच त्यांनी कॉन्क्रिटीकरण केलेलं आहे.
कोणी केलं हे सगळं?
नाईक म्हणून कॉन्ट्रॅक्टर आहेत, पण त्यांना मध्यस्थी म्हणून माजी सरपंच मंगेश तळगावकर हे होते गावातील. करंजे बौद्धवाडी पायवाट आहे ही, सुनील बापू जाधव घरापासून ते सार्वजनिक विहिरीपर्यंत. आमची मागणी फक्त एवढीच की म्हणजे आमचं पाय आता ह्याच्यावर कॉन्क्रीट घालून आता 1-1.5 महिना झाला हे काम केल्यानंतर, ह्याच्यावरून घालून तर होणार नाही. जी उर्वरित पायवाट आहे ती त्यांनी पूर्ण करावी आणि ह्या केलेल्या कामाचंच त्यांना बिल पास करून देण्यात यावं, हीच आमची मागणी. कारण ह्याच्यावर घालून तर आता काय कॉन्क्रीट राहणार नाही आहे.
म्हणजे ह्या कामात भ्रष्टाचार झाला असं म्हणून.
भ्रष्टाचार झालाच आहे, दिसतोच आहे ना. आता महिना पण 1-1.5 महिन्यात एवढा धुरला निघतो याचा, तर ते आम्हाला सांगतात की 2 वर्षाची गॅरंटी आहे, 2 वर्षाची गॅरंटी आहे. महिन्याभरात जर ही वाटेची अवस्था असेल तर 2 वर्षात तुम्ही येऊन बघा तुम्ही स्वतःहून काय अवस्था असेल ती.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.